नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये मी तुम्हाला दोन शब्दांचा वापर शिकवणार आहे, पण ते जे दोन शब्द आहेत ह्यांचा वापर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये भरपूर आहे. जसे की बघा, मला जायचं आहे, मला बोलायचं आहे, मला लिहायचं आहे, मला शिकवायचं आहे, मला शिकवायचं होतं, मला जायचं होतं, मला आणायचं होतं. ह्या ज्या वाक्यरचना आहेत ही तुम्ही रोज वापरता आणि रोज बोलता आणि तुम्ही ऐकता पण मराठीमध्ये, मग त्याला इंग्रजीमध्ये कसं बनवणार, राईट? मग ते कुठले दोन शब्द आहेत, त्याचा एक वापर प्रेझेंटमध्ये होतो आणि दुसरा एक वापर पास्ट टेन्समध्ये होतो. बघा, दोनच शब्द आहेत, तुम्हाला लगेच समजावतो. समजलं तुम्ही त्याच्या वाक्यरचना बनवा, ओके, मग तुमच्या अजून प्रॅक्टिस होऊन जाईल. बघा, तो जो काळ आहे तुमचा सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. आता याचं सूत्र पहा आधी, सब्जेक्ट प्लस V1 plus क्रियापदाला S किंवा ES plus object. आता बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला जो शब्द वापरायचा आहे ह्याच्यानंतर डायरेक्टली काय, I want. वॉन्टचा अर्थ काय होतं की मला हवं आहे किंवा मला पाहिजे आहे, बरोबर, असं होतं. पण ह्याच्यानंतर जर तुम्ही एक वर्ब घेतला, I want to go, म्हणजे काय की मला जायचं आहे, बरोबर. आता ह्याच्यानंतर पहा, माझी इच्छा आहे की तू तिकडं जावेस. काय, माझी इच्छा आहे की तू तिकडं जावेस किंवा जावं. मग हे वाक्य तुम्ही कशा बोलणार, त्याला पण तुम्हाला वॉन्टचा वापर करायचा आहे. म्हणजेच माझी इच्छा आहे की तू तिकडं जावं. बघा गंमत, हे वाक्य आहे असंच घ्यायचंय, I want. ह्याच्यानंतर काय करायचंय, कर्ता घ्यायचा, you to go there. I want you to go there म्हणजे माझी इच्छा आहे की तू तिकडं जावं. आता I want to go म्हणजे काय, मला जायचं आहे, राईट, किंवा माझी जायची इच्छा आहे. आलं लक्षात? म्हणजे ह्या ज्या वाक्यरचना आहेत मी आता सांगितलेल्या, ह्या तुमच्या रोजच्या वापरातल्या आहेत, बरोबर. नंतर अजून याचं तुम्ही वर्बलमध्ये पण बनवू शकता. Do you want to go there, तुला तिकडे जायची इच्छा आहे का किंवा तुला तिकडे जायचं आहे का. बघा, दोन प्रकारे आपण बनवतो, हे समजून घ्या. I want म्हणजे काय, मला हवं आहे, आणि I want to go मला जायचं आहे. I want you to go there म्हणजे माझी इच्छा आहे तू तिकडं जावं. आता तुम्ही असेही म्हणू शकता इथं, I want you to work there म्हणजे माझी इच्छा आहे की तू तिकडं काम करावं.
आता याचं निगेटिव्ह बनवताना बघा, I do not want you to work there, म्हणजे माझी इच्छा नाही की तू तिकडे काम करावं. बघा, ह्या ज्या वाक्यरचना आहेत ना, मी ज्या सांगतोय ह्या तुमच्या रोजच्या वापरातले. इथं तुमचा वर्ब चेंज, तुमच्या वाक्यरचनाचा अर्थ चेंज, राईट. आता बघा, I don't want you to go there, म्हणजे माझी इच्छा नाही की तू तिकडे जावं. वर्ब चेंज, वाक्याचा अर्थ चेंज, पण तो कन्सेप्ट तुमच्या लक्षात आला पाहिजे. हा लक्षात बघा, पहिल्याचा आहे तो काय, आपण वॉन्ट पाहिलं. आता ह्याच्यानंतर आहे बघा, वॉन्ट हा तुम्हाला फक्त सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्येच वापरायला भेटणार आहे आणि सिम्पल पास्ट टेन्स मध्ये, दुसरीकडे कुठं नाही. बघा, आता दुसरा जो काळ आहे याचा तो आहे तुमचा सिम्पल पास्ट टेन्स. आता सिम्पल पास्ट टेन्स मध्ये याची वाक्यरचना कशी बनते बघा आणि याचा अर्थ काय होतो ते बघा. सिम्पल पास्ट टेन्स आणि याचं सूत्र पहा, subject plus V2 plus object. बघ, I wanted म्हणजे काय, मला हवं होतं किंवा मला पाहिजे होतं, त्याचा असा अर्थ होतो. आता ह्याच्यानंतर आपण काय केलं, I wanted to go म्हणजेच मला जायचं होतं किंवा माझी जायची इच्छा होती. आलं लक्षात. आता बघा, आता ह्याच्यामध्ये I wanted to go, I wanted म्हणजे काय, मला जायचं होतं, आणि I wanted to go म्हणजे काय, मला जायचं होतं. आता हे वॉन्टेड आणि गो ह्याच्यामध्ये जे तुम्ही टूचं हे वापरलेले हे काय आहे तुमचं इन्फिनिटिव्ह. म्हणजे जेव्हा तुम्ही दोन वर्ब तुम्ही जोडता त्या ग्रामरच्या पद्धतीला तुम्ही इन्फिनिटिव्ह म्हणता. म्हणजे काय, इन्फिनिटिव्ह म्हणजे काय की दोन वर्ब तुम्हाला कशाने जोडायचे, टू ने जोडायचे. आलं लक्षात. आता हा जर टू तुम्ही दुसरीकडे वापरला, जसं की बघा, I go to market, I go to, बघा हा वर्ब आहे का, नाहीये, हा फक्त वर्ब आहे, है की नाही. मग हा वर्ब नाहीये म्हणून हे जे आहे हे प्रिपोजिशन म्हणून काम करतं आणि हे टू आलं इन्फिनिटिव्ह म्हणून काम करतं. आलं लक्षात. आता वॉन्टेड मला जायचं होतं आणि I wanted to go, sorry I wanted म्हणजे मला पाहिजे होतं किंवा हवं होतं, I wanted to go म्हणजे मला जायचं होतं. आलं लक्षात. बघा, ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.